नमस्कार, जनहित न्यूज live आपलं सहर्ष स्वागत. बहुजन समाज पार्टीच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले.
महात्मा ज्योतिबा फुले यांचा आज जो स्मृती दिवस आहे, बहुजन समाज पार्टीच्या माध्यमाने ह्या ठिकाणी आम्ही त्यांना अभिवादन केलेलं आहे. आणि बहुजन समाज पार्टी अनेक जे महापुरुष आहेत ज्यांचा इथं संघर्ष आहे ह्या देशामध्ये मानवतावादी विचाराचा, यांचा सन्मानच बहुजन समाज पार्टी करत आलेली आहे आणि त्याच्याच दिशानुसार बहुजन समाज पार्टीचं काम ह्या देशामध्ये चालू आहे. बहुजन समाज पार्टी या ठिकाणी सध्याला जे निवडणुका आहेत नगरपालिकेच्या, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, बहुजन समाज पार्टी हे महापुरुषाच्या विचारधारेवर आणि बाबासाहेबांची जे घटना आहे त्या घटना ह्या देशामध्ये तंतोतंत लागू करण्याच्या उद्देशाने ह्या देशामध्ये निवडणुकीला समोर जात आहे. माझा सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की ह्या महापुरुषाचं जर स्वप्न जर साकार जर करायचं जर असेल तर बहुजन समाज पार्टीला येणारी कुठलीही निवडणूक असो या सध्याची निवडणूक असो, त्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीचे जे काही उमेदवार असतील त्या उमेदवाराला सभागृहामध्ये पाठवायचं तरच इथल्या बहुजनाचं याच्यामध्ये हित आहे किंवा अन्य इथल्या देशातल्या कुठल्याही पक्षामध्ये बहुजन समाजाचा हित नाही, हेच एवढं या ठिकाणी.
महात्मा ज्योतिराव फुले यांना स्मृतिदिनानिमित्त मी सर्वप्रथम बहुजन समाज पक्षाच्या वतीने विनम्र अभिवादन करतो.